ठीक आहे, आपल्याला काय करायचं बघा आता, ए घन अधिक बी घनचे अवयव पाडायचे आहेत. तर ए घन अधिक बी घनचे अवयव पाडण्यासाठी काय केलं जातं, तर पहिली गोष्ट याच्यामध्ये आपल्याला एक साधी सोपी गोष्ट आहे, तर ते ए घन आणि बी घन, ए घन अधिक बी घनचे अवयव कसे मिळतात, तर त्यासाठी बघा ए अधिक बी चा घन माहित आहे आपल्याला, केला आपण, सांगा बघूया. ए चा घन,
एचा वर्ग ए
ए चा वर्ग, ए आणि ए चा शून्य घाता. हा, इथं काय ना बी चा शून्य, बी चा एक वर्ग,
बी बीचा वर्ग बीचा घन
हा इथं एक, तीन, तीन अधिक एक.
अधिक तीन अधिक तीन अधिक
पास्कल ट्रायंगल लक्षात असला पाहिजे. त्यानुसार आपण हे काय केलं बघा, ज्याला माहित नसेल तर त्यानं थोडंसं पाठीमागं जाऊन बघावं काय आपल्याला बघायला मिळालं पास्कल ट्रायंगल मध्ये आपण कशा पद्धतीने केलं. तर हा झाला. आता बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला ए घन आणि बी घन दिसतंय काय, हा ना, इथं आहे बघा. तर इथं आपल्याला ए घन आणि बी घन दिसतंय. कुठं कुठं आहे, इथं ए घन आहे आणि इथं काय बी घन, हे तर अधिक चिन्ह आहे आणि हे घन दिसतंय. मग थोडंसं आपण याला मांडताना वेगळ्या पद्धतीने इथं मांडूया. बघा आता कसं लिहायचं, ए घन, त्यानंतर हे अधिक बी घन, त्याच्यानंतर बघा अधिक हे उरलेलं सगळं लिहून टाकूया. काय लिहिणार, तीन ए वर्ग बी आणि अधिक काय ना तीन ए बी चा वर्ग. ठीक आहे, आता बघा इकडल्या साईडला तुम्हाला काय दिसतंय, ए अधिक बी चा घन आहे तसा. आता बघा मी ही बाजू आहे ना इकडे मांडणार आहे, डावीकडे मांडणार, आणि ही बाजू काय करणार उजवीकडे मांडणार. म्हणजे काय, डाव्या बाजूची उजवी बाजू करणार आणि उजव्या बाजूची डावी बाजू करणार. काय होईल रे, ए घन, थांबा मी आता ह्याच्यात प्रत्येक स्टेपला आपण थोडासा रंग बदलूया म्हणजे आपल्याला चांगल्या, अरे तर बघा इथं आपण डाव्या उजव्या बाजूची डावी बाजू करूया, म्हणजे काय होणार रे, ए घन अधिक बी घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग बरोबर काय इकडे येणार आता डाव्या बाजूची उजवी बाजू, हा काय येणार ए अधिक बी चा घन. ठीक आहे, आता बघा आता मी इथं काय करतोय बघा, हे दोघं जण दिसतात, ह्या दोघांना काहीतरी सामायिक निघेल, निघणार काय निघणार रे तीन, त्यानंतर ए एक निघणार आणि बी पण निघणार, निघते काय, मग ते आपण सामायिक करूया. काय मिळणार रे, ए घन अधिक बी घन अधिक तीन, त्यानंतर ह्यातलं एक ए आणि काय येणार बी. काय शिल्लक राहील रे? तीन तर बाहेर आले, ह्यातलं एक ए बाहेर आले आणि बी बाहेर आले, म्हटल्यानंतर शिल्लक काय राहिलं? ए राहिलं. अधिक इथं काय राहिलं? तीन बाहेर आलं, ए बाहेर आलं आणि ह्यातलं एक बी आलं, म्हटल्यानंतर बी शिल्लक राहिलं. बरोबर काय येणार? ए अधिक बी चा घन. ठीक आहे. आता बघा, आता पुढल्या स्टेपला जाऊया आपण. हम्म. आता काय करायचं, हे इथं अधिक आहे ना, ही बघा ही ही गोष्ट आहे ती इथं काय रे अधिक आहे, अधिक आहे. ती जर डाव्या बाजूची जर उजव्या बाजूला घेतली तर अधिकची काय होते? वजा. लक्षात ठेवायचं. म्हणजे उदाहरणार्थ बघा, दोन अधिक पाच बरोबर सात असं लिहिलं असलं तर इथं लक्षात ठेवायचं हे अधिक पाच आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? वजा पाच. म्हणजेच तुम्हाला काय मिळणार रे? दोन बरोबर सात वजा पाच. आलं का लक्षात? म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्ही समीकरणाच्या एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे नेत असाल तर त्याचं चिन्ह काय होतं? बदलतं. म्हणजे हे अधिक चिन्ह आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? वजा चिन्ह. जसं मी इथं आता हे दाखवलंय तुम्हाला, परत एकदा मी पाहिजे तर दाखवतो कसं. बघा उदाहरणात इथं लिहितोय मी, काय लिहिलं रे? दोन अधिक पाच बरोबर सात. तर हे अधिक पाच इकडे गेल्यानंतर काय होणार रे? वजा पाच. म्हणजे इकडे शिल्लक राहणार फक्त किती? दोन. आणि इकडे काय होणार? सात वजा पाच. दोन्ही बाजू समानच राहिल्या काय? आहेत का? पाच अधिक दोन किती होतंय? सातच होतंय. आणि सात वजा पाच बरोबर किती येतंय? दोनच येते. दोन्ही बाजू कशा राहतात? समान राहतात. मग इथं अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? वजा. मग इकडे काय शिल्लक राहणार आहे फक्त? ए घन अधिक बी घन बरोबर काय शिल्लक राहणार? इकडल्या साईडला काय येणार? ए अधिक बी चा घन हाय तसा, आणि हे काय येणार रे? वजा. कारण इथं अधिकचं काय होणार आता? वजा तीन ए बी आणि कंसामध्ये काय येणार? ए अधिक बी. आता बघा इथं ए अधिक बी आहे, ह्याच्यात पण असणार ना? ह्याच्यात किती वेळा आहे रे ए अधिक बी? तीन वेळा, कारण घन आहे म्हटल्यानंतर तीन वेळा. मग ह्यातलं एक ए अधिक बी आणि ह्यातलं एक ए अधिक बी, इथं काय करूया आपण? सामायिक घेऊया. काय करायचं? सामायिक घेऊया. बघा काय घेतलं रे? ए अधिक बी सामायिक काढलं, तर कंसात काय राहणार रे? इथं राहणार काय? ए अधिक बी चा वर्ग. का? तीन होतीत ना, त्यातलं एक काढलं, आणि इथं काय शिल्लक राहणार? वजा तीन ए बी, वजा तीन ए बी. डोक्यात आलं का काय काय लिहिलेलं आहे? आता बघा याच्यामध्ये मी याचा पुढला भाग लिहितोय. काय काय आलं आता, तर परत एकदा इथं लिहितोय मी, इथलं पूर्ण करूया आपण. ए घन अधिक बी घन. बघा ही जी स्टेप आहे ती परत लिहितो, कशी येणार सांगा? ए घन अधिक बी घन बरोबर काय आलं? ए अधिक बी सामायिक काढलं आणि कंसात काय राहिलंय? ए अधिक बी चा वर्ग वजा तीन ए बी आहे ना. बघा ही तर स्टेप ही शेवटची दिसते. ए ए घन अधिक बी घन बरोबर काय? ए अधिक बी कंसामध्ये काय आलं? ए अधिक बी चा वर्ग वजा तीन ए बी. मग आता तेच आपण आता पुढे नेऊया. इथं ए अधिक बी चा वर्ग काढता येतोय का आपल्याला? येतोय ना? मला सांगा आता तो याचा वर्ग काय येणार? ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग वजा हे किती येणार? तीन ए बी. आता बघा इथं आपल्याला काय मिळेल? ए अधिक बी कंसामध्ये, हा इथं बघा हे दोन ए बी आहे आणि इथं वजा तीन ए बी आहे. मला सांगा अधिक दोन ए बी आणि वजा तीन ए बी काय होणार रे? नियम आत्ताच आपण शिकलोय, चिन्ह भिन्न असतील तर वजाबाकी करायची. म्हणजे तीन मधनं दोन गेले, राहिले किती? एक ए बी. म्हणजे एक ए बी, एक लिहायची काही गरज नाही. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कोण आहे? तीन. तीनचं चिन्ह कोणतं आहे? वजा, म्हणजे इथं वजा. म्हणून काय लिहिणार? ए वर्ग. बघा दोन ए बी मधनं वजा तीन ए बी गेलं, राहिलं किती? वजा ए बी. आणि काय राहणार? बी चा वर्ग. हा इथला बी चा वर्ग आहे तसा लिहून टाकला. आलं का डोक्यात काय काय केलं? आणि म्हणून बघा ए घन अधिक बी घन चे अवयव काय येतात? ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात काय येतंय? ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग असे अवयव येतात. ठीक आहे, तसंच आपण आता कुणाचे अवयव करूया? अजून एकाचे अवयव आहेत कोणते? ए घन वजा बी घनचे अवयव करायचे आहेत. ठीक आहे, मग याच्यासाठी पण आपण तेच करायचं, ए वजा बी चा घन. सांगा बघूया, ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बी चा घन. आलटून पालटून अधिक वजा चिन्ह द्यायचं असते, आठवते का? मग त्यानुसार आपल्याला काय मिळणार? आता बघा इथलं हे ए घन, मी थोडस हे बदलतो बाबा, रंग बदलूया आपण, म्हणजे चांगलं ते डोक्यात येईल. हे तर आता बघा हे ए घन, त्यानंतर बघा हे वजा बी वर्ग आहे ना, वजा बी घन, सॉरी बी वर्ग नाही बी घन. त्यानंतर बघा हे उरलेलं सगळं आहे तसं लिहून टाकूया, वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग. ठीक आहे, आता काय करायचं बघा, डाव्या इथं ए वजा बी चा घन आहे, आता डाव्या बाजूची उजवी बाजू करायची, उजव्या बाजूची डावी बाजू करायची. सांगा बघूया काय होणार? जे उजव्या बाजूला आहे ते डाव्या बाजूला लिहूया आणि डाव्या बाजूला आहे ते उजव्या बाजूला लिहूया. सांगा, हा ए चा घन वजा बी चा घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग बरोबर, हा ए वजा बी चा घन. आता बघा काय करायचं, हे दोघ जण आहेत, ह्यातनं दोघांतनं काहीतरी सामायिक निघेल काय? निघणार. हा काय काय निघणार सांगा? इथं पहिल्यांदा ए घन आहे तसं वजा बी घन. आता काय बाहेर काढायचं रे? वजा तीन ए आणि बी, कंसात काय राहील सांगा? इथलं राहणार ए, हा वजा वजा बी. का? आत्ताच मी सांगितलंय, बाहेर जर तुम्ही ऋण चिन्ह सामायिक काढत असाल तर आतलं चिन्ह बदलायचं. बघा विसरू नका, या गोष्टी जर विसरला असाल तर मग विसरला सगळं, लक्षात ठेवायचं. तर इथं काय मिळालं आपल्याला? वजा चिन्ह आपण बाहेर काढतोय ना, ऋण चिन्ह जर बाहेर काढत असाल तर आतलं चिन्ह जर अधिक असेल तर काय करायचं? वजा, आणि वजा असलं तर काय करायचं? अधिक. झाले ना? आताच आपण गणित शिकलेलो आहोत. आणि इकडल्या साईडला काय राहणार? ए वजा बी चा घन. आता बघा, हे इथं वजा आहे ना, हे ऋण आहे, इकडे वजा आहे. वजा असणारी गोष्ट दुसऱ्या बाजूला घेतली की काय होणार आता? अधिक. जसं मगाशी अधिकची काय झाली? वजा झाली. आता वजाची काय होणार? अधिक. म्हटल्यानंतर काय राहणार? अं, बघा काय होणार इथं आता? ए घन वजा बी घन बरोबर हे इथलं वजा तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे? अधिक होणार आहे. म्हटल्यानंतर ए वजा बी चा घन आणि अधिक काय होणार? तीन ए बी आणि कंसात ए वजा बी. मला सांगा आता ह्यातनं ए वजा बी आणि ह्यातनं एक ए वजा बी कॉमन निघेल ना, सामायिक निघेल, कारण ह्याच्याकडे तिघ जण आहेत. म्हणजे काय होणार आहे आता? ए वजा बी सामायिक काढलं, कंसात काय राहील? ए वजा बी चा वर्ग अधिक काय ना तीन ए बी. ठीक आहे. आता मला अं, ह्याचा वर्ग आपल्याला माहित आहे का? कुणाचा वर्ग? ए वजा बी चा वर्ग येतोय आपल्याला, येतोय. मग इकडल्या साईडला काय येणार? ए घन वजा बी घन आहे तसं, हे ए वजा बी आहे तसं. हा, इथे काय होणार आता? ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग अधिक तीन ए बी. ठीक आहे. आता बघा शेवटची स्टेप काय ना, ए वजा बी, ठीक आहे, आणि कंसात सांगा इथं बघा काय दिसतंय रे, दोन वजा दोन ए बी अधिक तीन ए बी. इथं लिहूया पाहिजे तर वजा दोन ए बी अधिक तीन ए बी काय होणार रे? चिन्ह भिन्न, वजा बाकी तीन वजा दोन किती येणार? एक, एक ए बी. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं? अधिक, कारण आता तीनला चिन्ह कोणतं आहे? अधिक. मगाशी कोणतं होतं? वजा होतं. हा, मग आता त्यानुसार काय येणार? ए वर्ग अधिक ए बी अधिक बी चा वर्ग. बघा या पद्धतीने आपल्याला हे मिळालं. आता हे जे आपण काढलंय ना ते सगळं आपण व्यवस्थित लिहूया. पहिला आपण काढला हा विस्तार, सॉरी अवयव. आणि आता दुसरं काय काढलंय, इथं थोडंसं गिजबट झालंय, ते आपण आता व्यवस्थित करून टाकूया इथं. म्हणजे बघा ए घन अधिक बी घन याचे अवयव काय येतात, ए अधिक बी कंसात, आता असा कंस द्या नाही तर वेगळा कंस द्या, काय प्रॉब्लेम नाही. ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग, कुठं आहेत बघा ते अवयव, इथं दिसतंय आहे का, ए अधिक बी ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. आणि आता जे आपण कुणाचं काढलं तरी ए घन वजा बी घन इथं आहेत, तर तो मी इथं लिहितो. काय ना, हे झालं पहिलं सूत्र. दुसरं दुसरं सूत्र काय ना, ए घन वजा बी घन बरोबर काय ना, ए वजा बी कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. दोघांच्या मध्ये काय दिसतंय व्यवस्थित बघा. एक जर गोष्ट लक्षात ठेवली तर सगळ्या गोष्टी तयार होतील. इथं ज्यावेळी अधिक असते ना त्या इथं बघा इथं अधिक आहे आणि इथं काय दिसतंय वजा, आणि इथं वजा आहे त्यावेळी काय येते बघा, इथं वजा येते आणि इथं काय येते अधिक. चेंज एवढाच झालाय, नाही तर उरलेलं सगळं हाय तसंच आहे बघा, हाय ना. इथं बघा ए बी ए बी, इथं काय ए वर्ग ए वर्ग A B A B B वर्ग बी वर्ग, फक्त चिन्हात कुठं बदल झालाय, इथं वजा चिन्ह आलंय आणि इथं कोणतं चिन्ह आलंय, अधिक चिन्ह आलंय. कधी, ज्यावेळी इथं अधिक आणि इथं वजा असतंय त्यावेळी. बघा हे पहिल्यांदा लक्षात आलंय का? हा, आता तुम्हाला बघा हे सगळं लक्षात ठेवायचं नाहीये, फक्त तुम्हाला लक्षात केवढं ठेवायचं आहे एवढंच, ह्याचा वापर करायला शिकायचा आहे, दुसरं काय आपल्याला ह्याच्यामध्ये महत्वाचं नाहीये. ठीक आहे.